निवडणुकीच्या काळामध्ये वर्तवलेले अंदाज 95% खरे ठरणारे मशाल हे चॅनल व मशाल हे वृत्तपत्र एकमेव आहे. आणि म्हणूनच मशाल वृत्तपत्राचे लाखो वाचक आहेत, तर मशाल चॅनलचे कोट्यावधी व्ह्युअर्स आहेत. म्हणजे आत्तापर्यंत ज्या दिवशी मशाल वृत्तपत्र सुरू झालं 1994मध्ये, त्या दिवसापासून तर आत्तापर्यंत मशालनी वर्तवलेले अंदाज हे सरासरी 96 टक्क्यांपर्यंत खरे ठरलेले आहेत. आणि म्हणूनच निवडणुकीच्या काळामध्ये हे चॅनल सर्वाधिक बघितलं जातं, मशाल हे वृत्तपत्र सर्वाधिक लोक वाचतात. आजही याच चॅनलवर आम्ही 19 मार्च रोजी वर्तवलेला एक अंदाज होता, तो याच चॅनलवरचा व्हिडिओ आहे की भारती कामडी विरुद्ध राजेंद्र गावित यांच्यामध्ये सामना रंगणार. आणि आज भारती कामडी यांचं नाव उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलेलं आहे. त्यामुळे भारती कामडी यांना उमेदवारी मिळेल हा जो आमचा अंदाज होता हा 100% तंतोतंत खरा ठरलेला आहे. विशेष म्हणजे भारती कामडी यांचं नाव जेव्हा चर्चेत नव्हतं त्यावेळेस 3 मार्च रोजी आम्ही आमच्या सोर्सने हे नाव मिळवलं, मातोश्रीवर कोणाची चर्चा सुरू आहे याचा अंदाज घेतला आणि 3 मार्चच्या वार्तापत्रामध्ये याच चॅनलमधून भारती कामडी यांच्या नावाचा उल्लेख केला. भारती कामडी आणि सुधीर ओझरे ही दोन नावं चर्चेत आहेत असं सांगितलं. मात्र त्यावेळेस भारती कामडींना मोठ्या प्रमाणावर पदाधिकाऱ्यांचा विरोध झाला. तिन्ही जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि वरिष्ठ नेते यांनी मातोश्री गाठली आणि मातोश्रीवर सांगितलं की भारती कामडी हे नाव चालणार नाही, सुधीर ओझरे यांना तिकीट द्या. त्याच्यामुळे 3 मार्चच्या वार्तापत्रामध्ये सुधीर ओझरे किंवा भारती कामडी, आणि त्या वार्तापत्रामध्ये आम्ही उल्लेख केला होता सुधीर ओझरेंना स्थानिक पदाधिकाऱ्यांची पसंती आहे तर मातोश्रीची भारती कामडी यांना पसंती आहे. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तातडीने सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं, अगदी तालुका प्रमुखांपर्यंतची बैठक मातोश्रीवर झाली आणि त्यांनी आदेश दिले की 3-4 नावं ही चर्चेत आहेत. आम्ही अनेकांशी चर्चा केली, पालघर लोकसभा मतदारसंघातील विचारवंत असतील, तिथले राजकीय विश्लेषक असतील, विविध राजकीय पक्षांची लोक असतील, मित्रपक्ष असतील, यांची चर्चा केली. मात्र प्रत्येकाची मतं ही वेगवेगळी आहेत आणि त्याच्यामुळं मी जो उमेदवार देईन त्याच्याशी तुम्हाला एकनिष्ठ राहावं लागेल, तुम्हाला पालघर लोकसभा मतदारसंघावर भगवा फडकावावा लागेल. आणि त्यानंतर पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रम होता की कोणाला उमेदवारी मिळेल आणि बरोबर त्याच वेळेस 19 मार्चला, म्हणजे आज तारीख आहे 3 एप्रिल, एवढे दिवस आधी आम्ही सांगितलं होतं की भारती कामडी आणि राजेंद्र गावित यांच्यामध्येच लढत होणार. मात्र त्यावेळेस राष्ट्रवादीने भारती कामडी यांच्या बदल्यामध्ये काशीनाथ चौधरी यांना द्या असं सांगितलं होतं. तर काही राजकीय पक्षांनी हे तिकीट राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील भुसारा किंवा सीपीएमचे आमदार विनोद निकोले यांना द्या, तरच आपण जिंकू शकतो. मात्र विनोद निकोले आणि सुनील भुसारा यांनी चक्क नकार दिला होता. त्याच्यानंतर काशीनाथ चौधरी यांचं नाव चर्चेत आलं. त्याच्यानंतर लसिकोम हे जे कम्युनिस्ट नेते आहेत त्यांचे जावई, त्यांचंही नाव चर्चेत आलं, म्हणजे खुलातही खूप चर्चेमध्ये होते. त्याच्यानंतर सचिन शिंगडा हेही जाऊन भेटले होते. आता एवढी सगळी मातब्बर मंडळी असताना भारती कामडी ह्याच निवडणूक लढणार हे आम्ही जाहीर करणं खरं तर धाडसाचं होतं. म्हणजे खरं तर भारती कामडी तिकीट मिळालं नसतं तर मशालचा अंदाज हा 100% चुकला असता. मात्र मशालचे सर्वे असतील, मशालचा अंदाज असतील किंवा मशालचे जे काही स्रोत आहेत, ज्या पद्धतीने आम्हाला माहिती मिळते ती असेल, ती माहिती तंतोतंत खरी असते आणि म्हणून आधीच आम्ही भारती कामडी हे नाव जाहीर केलं होतं आणि त्या नावावर आज शिक्कामोर्तब झालंय. म्हणजे खरं तर सर्वे निगेटिव्ह होता, मित्र पक्षांनी भारती कामडींच्या विरोधात सांगितलं होतं, जे काही जिल्हा प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत त्यांनी विरोधात सांगितलं होतं आणि तरी सुद्धा भारती कामडी यांनाच तिकीट मिळेल आणि ते का मिळेल हेही आम्ही त्याच चॅनलवरनं सांगितलं होतं. आज अखेर ते नाव जाहीर झालेलं आहे. अजून 2च दिवसामध्ये राजेंद्र गावित हेही नाव फायनल होईल, कारण राजेंद्र गावित यांना तिकीट देऊ नका म्हणून भाजप मोठ्या प्रमाणावर फिल्डिंग लावून आहे, शिवसेना ही विरोधात आहे, त्यामुळे राजेंद्र गावित यांना तिकीट मिळणार नाही असं सगळेजण सांगतायत. आम्ही मात्र राजेंद्र गावित यांना तिकीट मिळेल आणि राजेंद्र गावित आणि भारती कामडी यांच्यामध्येच लढत होईल असं वारंवार याच चॅनलवरनं आम्ही सांगितलेलं आहे. आणि राजेंद्र गावित यांचंही नाव जर डिक्लेअर झालं तर मात्र MASHAL channel Palghar जिल्ह्यामध्ये नंबर 1चं चॅनल असेल. आता भारती कामडी यांच्याबरोबर सीपीएम आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहेच कारण त्यांचाच उमेदवार आहे आणि त्याचबरोबर इतर छोटे मोठे पक्षही ही त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळं कामडी विरुद्ध राजेंद्र गावित यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल. फक्त बहुजन विकास आघाडी ही जिंकण्यासाठी लढते, ती जिंकवण्यासाठी लढते हे अजून ठरायचं आहे. आता भारती कामडी यांचं नाव जाहीर झाल्यानंतर लवकरच बहुजन विकास आघाडी ही ठरवेल आणि शिवसेनेचा म्हणजे शिवसेना भाजपा युतीचाही उमेदवार जाहीर होईल आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने या निवडणुकीला रंगत येईल. म्हणजे आज जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे नुकताच पत्रकार परिषद झालेली आहे, ती उद्धव ठाकरे यांनी भारती कामडीचं नाव हे जाहीर केलेलं आहे. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये 21 लाख हे मतदार आहेत आणि 2250 हे बूथ आहेत. हे एकूण 2250 बूथवर जो कोणी सरस ठरेल तोच या निवडणुकीमध्ये जिंकू शकतो. आणि निवडणुकीमध्ये कोण जिंकेल याची उत्सुकता सगळ्यांना असली तरी भारती कामडी या जिल्हा परिषदच्या एक सदस्य आहेत आत्ता, त्याच्या आधी त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या आणि त्यांच्या विरोधात जे उमेदवार लढणार आहेत ते 2 वेळा खासदार, एकदा राज्यमंत्री, आमदार अशी विविध पदं भूषवलेले ते आहेत आणि शिवसेना भाजपा युतीचे ते उमेदवार आहेत. आता त्यांना राजेंद्र गावित त्यांना भारती कामडी हरवतात का की राजेंद्र गावित हॅट्रिक मारतात हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.